राज्य शासनाचं धोरण हे सांगते की एकतीस मे पर्यंत की गडकोट किल्ल्यात जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढायला पाहिजे, काढून टाकावं असं त्यांनी आदेश दिलेला आहे. आता जर राज्य शासनानेच हे आदेश काढलेले, मी सरकारला विनंती केली, मग ज्या वाघ्या कुत्र्याचा एक टक्का सुद्धा एव्हिडन्स नाहीये, कुठल्या इतिहास, सगळ्या इतिहासकारांचं एकच मत आहे, कोणी का तुम्ही इतिहासकारांचं नाव सांगा, बाबासाहेब पुरंदरेंपासून इंद्रजित सावंत असतील, जयसिंगराव पवार सर असतील, मेहेंदळे असतील, किंबहुना सगळेजण असतील आणि अनेक इतिहासकार आहेत मोठे मोठे, हे चार जागा लोकांची नावं घेतले, कोणी म्हणणार नाही, डाव्या उजव्या आणि सेंटर विचाराचे सगळे इतिहासकार. आणि म्हणून मी सरकारने एकतीस मे दिले म्हणून मी सरकारला कोट करून म्हटलंय की तुम्ही म्हटलंय म्हणून तुम्ही हे काढावे, आम्ही अशी विनंती तुम्हाला करीत आहोत. दुसरा विषय की मला स्पष्टपणाने सांगायचंय, ह्या सगळे ज्या वाघ्या कुत्र्याचा काल्पनिक दंतकथेतून तयार झालेलं हे जे म्हणजे हे स्मारक आहे, हे काढत असताना संविधान पद्धतीने काढलं जाणार, कायदा हातात घेतले जाणार नाही. कोणी वेगळा विषय घेत असेल तर माझी सगळ्यांना विनंती राहील, आपण संविधान पद्धतीनेच करेक्ट सिस्टमने, म्हणून मी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेले आहे. आज पुरातत्व खात्याच्या महासंचालकांना भेटलो, त्यांनी सुद्धा क्लॅरिटी दिलेली आहे. सगळ्यांना विश्वासात घेऊन ज्यांचा विरोध असेल त्यांनी सुद्धा आपण एकत्र येऊन बसू ना. मला सांगा, शिवाजी महाराजांच्या त्या हिंदवी स्वराज्याच्या पेक्षा दुसरं काही मोठं आहे का?